नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण epigraphy किंवा शिलालेखशास्त्र याचा अभ्यास करू. ठीक आहे. epigraphy करताना आपण काही शिलालेख बघून घेऊ, त्याच्यामध्ये काय माहिती दिली आहे याची थोडीशी आपण चर्चा करू, कारण अनेक वेळेस UPSC ने आणि नंतर MPSC सुद्धा हे प्रश्न विचारू शकते. तेव्हा आपण आधी थोडक्यात समजून घेऊ, नंतर एक स्पेसिफिक त्याच्यावरती व्हिडिओही बनवू. ठीक आहे. तर आपण epigraphy किंवा अभिलेख किंवा शिलालेख किंवा स्मारकशास्त्र, आता जे काही प्रसिद्ध असे शिलालेख किंवा गुफालेख असे आहेत त्याच्यापैकी आपण बघू की बोघाजकोई आहे, अशोकाचे अभिलेख आहेत, हातीगुंफा अभिलेख आहे, जुनागड अभिलेख आहे, प्रयाग प्रशस्ती आहे, हे काही प्रसिद्ध आहेत. तर आपण याच्याबद्दल एक एक करून थोडे थोडक्यात का होईना त्याची माहिती मिळवू. तर सर्वात पहिलं आपण बघू बोघाजकोई. सो बोघाजकोई जे आहे, आता एकतर सर्वात नेहमी प्रश्न एक होतो तो म्हणजे आर्य कुठून आले, हा नेहमी वादाचा प्रश्न आहे. अनेक जण हे म्हणजे जर्मनी म्हणतात आमच्याकडून आले, रशियन्स म्हणतात किंवा स्टेपीच्या प्रदेशातून आले, अनेक भारतीय म्हणतात की इकडूनच बाहेर गेले. ठीक आहे, अनेक वाद आहे त्याच्यामध्ये, पण नक्की अजूनही सोल्युशन निघाले नाही की नक्की कुठून आले. त्याच्यामध्ये आपण सर्वात महत्वाचं असतं की प्रूफ काय काय आहेत. तर मॅक्स म्युलर नावाचा एक असाच विचारवंत आहे, इतिहास लेखक सुद्धा आहे. त्या मॅक्स म्युलरने सांगितलं की आर्य कुठून आले, तर आर्य आले मध्य आशियातून. आणि मध्य आशिया म्हणजे त्याचं म्हणणं आहे इराण मार्गे, म्हणजे इराण मधून नाही तर इराण मार्गे भारतामध्ये आले. आणि याचं प्रूफ काय, तर ते म्हणजे बोघाजकोई. तर बोघाजकोईला याचं प्रूफ वापरतं, इराणमध्ये एक ठिकाण आहे बोघाजकोई. ठीक आहे, या बोघाजकोईमध्ये काय झालेलं आहे तर 1400 BC मध्ये, 1400 BC मध्ये तिकडे एक युद्ध झालेलं आहे. दोन जमाती आहेत, एक आहे हिट्टाईट आणि एक मितन्नी. या दोन जमातीमध्ये युद्ध झालेले आहे. या युद्धानंतर एक करार झालेला आहे, एक पॅक्ट झालेला आहे. आणि या पॅक्टमध्ये जनरली हा टॅबलेट आहे, याच्यावरती तो असं म्हणतो तो पॅक्ट लिहिलेला आहे. ठीक आहे, दगडाचा हे तो पॅक्ट लिहिलेला आहे आणि त्या पॅक वरती जे काही लिहिलं असते तो करार वगैरे, पण त्याच्यामध्ये चार देवतांची नावं आढळतात. ती देवता कुठची आहेत, तर इंद्र आहे, वरुण आहे, मित्र आहे आणि नासत्य आहे. तर त्याच्यामध्ये ही चार देवतांची नावं इराणमध्ये आढळतात. लक्षात घ्या, इराणमध्ये जेव्हा ही चार देवतांची नावं आढळतात म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की हे भारतीय देवता आहेत आणि त्यांची नावं इराणमध्ये आढळतात. म्हणून हा बोघाजकोई शिलालेख एक प्रूफ म्हणून आपल्याला महत्वाचा आहे. मग कुठच्या देवतेची? इंद्र आपल्याला माहिती आहे, वरुण माहिती आहे, मित्र आणि नासत्य. नासत्य बहुतेक अश्विन देवता की जी हेल्थची देवता आहे तर ती आहे. आणि मित्र त्याच्याबद्दल अनेक विवाद आहेत, पण काही म्हणतात वास्तुपुरुष याला मित्र सुद्धा म्हटलं जातं. सो असे चार देवतांची नावं इराणमध्ये सापडतात, म्हणून बोघाजकोई अभिलेख जो आहे तो खूप महत्वाचा आहे. तर बोघाजकोई. पुढचं आपण बघू तर नक्षे रुस्तम आपण थोड्या वेळाने बघू. अशोकाचे अभिलेख. अशोकाच्या अभिलेखांवरती आपण याच्या आधीही चर्चा केली आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे 1837 मध्ये जेम्स प्रिन्सेप याने अशोकाचे शिलालेख पहिल्यांदा वाचले. आता त्याने अशोकाचे शिलालेख पहिल्यांदा वाचले म्हणजे काय? अशोकाचे शिलालेख हे चार, त्याची भाषा प्राकृत आहे आणि ती चार स्क्रिप्ट आहेत. चार स्क्रिप्ट कुठच्या आहेत? त्याच्या ब्राह्मी आहे, खरोष्टी आहे, अरमाईक आहे आणि युनानी आहे. आता जेम्स प्रिन्सेप होता, हा एक सरकारी अधिकारी आहे, पण त्याला कॉईन गोळा करण्याचा किंवा अनेक ठिकाणं फिरण्याचा खूप प्रचंड तो फिरायचा. त्यावेळेस त्याने काही कॉईन्सचा अभ्यास केला, जसे की कनिष्काचे कॉईन आहे किंवा शक आणि कुशाण कॉईन आहे. शक आणि कुशाण जे कॉईन आहेत, भारतामध्ये जे बाहेरून आक्रमण झाली त्याच्यामध्ये शक आणि कुशाण सुद्धा आहे. तर शक आणि कुशाणचे जेव्हा आपण कॉईन बघतो तर त्या कॉईन मध्ये जी लँग्वेज वापरली आहे ती ड्युएल लँग्वेज वापरली आहे, दोन भाषा वापरलेल्या आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे, तिकडे खरोष्टी पण वापरलेली आहे आणि युनानी म्हणजे ग्रीक भाषा पण वापरलेली आहे. सो जे राजाचं नाव आहे ते खरोष्टीमध्ये पण लिहिलेलं आहे आणि ते काय केलेलं आहे ते युनानीमध्ये, ग्रीक लँग्वेज. त्यामुळे एकच भाषा दोन वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये लिहिलेली आहे. आणि मगाशीच म्हटलं अशोकाचे शिलालेख एक ग्रीक, ब्राह्मी, खरोष्टी, अरमाईक आणि युनानी या चार स्क्रिप्टमध्ये लिहिलेले आहेत. जेव्हा त्यांना शक आणि कुशाणांचे कॉइन्स मिळाले ज्याच्यामध्ये खरोष्टी आणि ग्रीक भाषा लिहिलेली होती, त्यावरून त्यांनी ब्राह्मीचा शोध लावला किंवा या भाषेत असं म्हणतात, म्हणजे अशोकाने लिहिले त्याच्यामध्ये ब्राह्मीमध्ये असं म्हटले गेले. आणि फर्स्ट टाइम जेम्स प्रिन्सेपने ब्राह्मी वाचली. ठीक आहे. आणि मग अशोकाचे शिलालेख जे आहेत ते जगासमोर आले. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण आधीच्या एका लेक्चरमध्ये घेतलेली आहे. अशोकाची स्क्रिप्ट काय, भाषा काय, हे काय, त्याच्याबद्दल माहिती आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. तर अशा प्रकारे अशोकाचे शिलालेख, अशोकाचे अभिलेख, शिलालेख. ठीक आहे. अजून एक आहे तो म्हणजे आपण म्हणू हाथी गुंफा अभिलेख. आता हाथी गुंफा अभिलेख काय आहे? हा आहे राजा खारवेलचा. आता इतिहासामध्ये राजा खारवेल बद्दल कुठेच माहिती दिलेली नाही आहे. हे त्याची माहिती फक्त त्याच्या इन्स्क्रिप्शन मध्ये मिळते, ती म्हणजे हाथी गुंफा अभिलेख किंवा elephant cave inscription. Elephant cave inscription किंवा हाथी गुंफा अभिलेख जे आहेत ते ओरिसामध्ये सापडतात आणि कोणाशी संबंधित आहे? राजा खारवेलशी. आता जवळजवळ 17 लाईन्स त्याने लिहिलेल्या आहेत. एका छतापासून खालपर्यंत त्याने अशा 17 लाईन्स लिहिलेल्या आहेत आणि 17 लाईन्स पैकी 4 लाईन्स मिटलेल्या आहेत, तर उरलेल्या ज्या 13 ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये काही माहिती मिळते, कारण तो गुफा आहे, ते गुफेमध्ये लिहिलं आहे, छतापासून खालपर्यंत त्या लिहिलेल्या आहेत आणि पाण्यासारखा पाऊस येणं किंवा याच्यामुळे तो काय झालेला आहे, तिकडच्या अनेक लाईन्स काय मिटल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे जे काही समजतं, मग त्याने अनेक गोष्टी जसं की तो कितव्या वर्षी तो त्याचं जीवन कसं होतं, तो कसा वयाच्या 14व्या वर्षी युवराज बनला, त्याच्यानंतर त्याचं ट्रेनिंग कसं झालं, त्याच्यानंतर 25व्या वर्षी महाराज कसा बनला आणि मग त्याच्या महाराज बनल्याच्या पहिल्याच वर्षी कसं त्या ओरिसामध्ये मोठं वादळ आलं आणि कशाप्रमाणे त्याने ते सगळं इमारती बांधण्यासाठी किंवा सगळी डागडुजी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसा खर्च केला, त्याचे कॅपिटल बांधण्यासाठी परत एकदा, कारण प्रचंड वादळ आलं, याची माहिती दिली आहे. त्यांनी युद्ध केली त्याची माहिती दिली आहे. या खारवेल बद्दल कुठेच काही माहिती नाही साहित्यांमध्ये, पण त्याची सगळी माहिती कशामध्ये सापडते या इन्स्क्रिप्शन मध्ये. तर एकदा तर UPSC ने एकदा I think 60 मार्काचा प्रश्न विचारला होता, तर मार्क आठवत नाही पण 60 मार्काचा की ऑप्शनल मध्ये की खारवेलाचे इन्स्क्रिप्शन मधील माहिती लिहा. तर ती इन्स्क्रिप्शन जेव्हा इन्स्क्रिप्शन येतील तेव्हा त्याची आपण स्पेसिफिक चर्चा करू. पण हा खारवेल, आता खारवेल बद्दल अजून एक सांगायचं म्हणजे लक्षात घ्या की जेव्हा लक्षात घ्या मगधमध्ये जे किंगडम झाल्या, हर्याक आहे, शिशुनाग आहे, नंदा आहे आणि मौर्य आहे. तर मौर्य नंद कुळाचा जो संस्थापक आहे त्याने काय नंद कुळाचा जो संस्थापक आहे त्याने काय केलेलं आहे, त्याने ओरिसावरती किंवा या कलिंगावरती त्या काळात आक्रमण केलं आहे. त्याचं नाव होतं महापद्मानंद. सो महापद्मानंदने नंदकुळाचा संस्थापक, त्याला शूद्र म्हटलं जातं, ज्याने ओरिसावरती आक्रमण केलं आहे आणि असं म्हटलं जातं जिनसेनची मूर्ती तो त्याने मगधमध्ये आणली. आता ही जिनसेनची मूर्ती जी आहे आता जवळजवळ 150 वर्ष झाली, 150 पेक्षा जास्त वर्ष झाली. मगध त्याच्यानंतर काय झालेलं आहे, डाऊनफॉल झालेला आहे. आणि जेव्हा हा राजा, जेव्हा खारवेल जेव्हा उदयास आला तेव्हा त्याने मगधवरती आक्रमण केलं आहे आणि त्याने काय केलेलं आहे, जिनसेनची मूर्ती ते परत घेऊन गेला. सो लक्षात घ्या, हा खारवेल हा जैन आहे आणि त्याची जी माहिती आहे ती सगळी कशावरून समजते, त्याच्या उदयगिरी ओरिसामध्ये असलेल्या त्याचा खारवेलच्या शिलालेखावरून ते राजा खारवेलची माहिती त्याच्यामध्ये समजते. सो भाषा प्राकृत आहे आणि लिपी ब्राह्मी आहे. सो आणि मग अशीच म्हटलं त्याचे 17 लाईन आहे, त्याच्यापैकी 13 लाईन्स आहेत, म्हणजे प्रत्येक वर्षाबद्दल एक लाईन, अशा 13 वर्षाबद्दल त्याची माहिती त्याच्यामध्ये समजते. सो हे आहे आज हाती गुंफा अभिलेख ओरिसामधला महाराजा खारवेल बद्दल. आता हा आहे तो म्हणजे रुद्रदमनचा जुनागड शिलालेख. आता कसं आहे ना, एक गुजरातमध्ये ना एक लेक आहे, याच्याबद्दल अनेक कन्फ्युजन्स आहेत, समजत नाही नक्की यांना काय म्हणायचं, पण थोडक्यात सांगतो कसं आहे. जुनागडमध्ये, ठीक आहे, गुजरातमध्ये जुनागडमध्ये गीर जंगलामध्ये एक लेक आहे, ठीक आहे. ही लेक आहे म्हटली जाते सुदर्शन लेक. आणि सुदर्शन लेक जी आहे, ठीक आहे, या सुदर्शन लेकने जुनागड आणि आजूबाजूच्या प्रदेशांना पाणी पुरवठा केला जातो. तर हा पाणी पुरवठा करताना जो डॅम बांधला आहे, जी लेकमध्ये जो डॅम, ती लेक जी आहे, डॅम आहे तो वारंवार अनेक वेळेस फुटला होता. तर त्याची डागडुजी अनेक वेळेस करण्यात आली होती. मग ती कोणाच्या कोणाच्या काळात करण्यात आली याचे काही शिलालेख आहेत, ठीक आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रसिद्ध आहे तो म्हणजे कुठचा, रुद्रदमनचा. आता एक लक्षात घ्या, गिरनार हा एक ना पर्वत आहे आणि या पर्वतावरती ना असे तीन शिलालेख आहेत. एक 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 त्याच्यामध्ये एक उच्च भागावरती आहे, एक मध्य भागावरती, एक खालच्या भागात आहे. तर असं म्हटलं जातं की सर्वात वरती जो आहे तो अशोकाचा आहे. असे काही वेळ तीन शिलालेख आहेत. पण एक थोडक्यात म्हटलं गेलं तर रुद्रदमन राजाने जो शिलालेख लिहिलेला आहे तो असं म्हटलं जातं तो संस्कृतमध्ये लिहिलेला आहे. आता त्याने त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी 20 रुद्रदमनने हा शिलालेख संस्कृतमध्ये लिहिलेला आहे, पण त्याची जी स्क्रिप्ट आहे, लक्षात घ्या, ती स्क्रिप्ट जी आहे ती त्याच्यामध्ये ब्राह्मी आहे, किंवा भाषा संस्कृत पण लिपी ब्राह्मी त्याच्यामध्ये वापरली आहे. संस्कृतचा भारतातील एकमेव शिलालेख जर कोणता असेल तर तो म्हणजे हा शिला. बघा, शिलालेख म्हणजे काय, शिळा आहे, पुन्हा एक शिळा आहे, शिळेवरती तो पूर्ण लेख लिहिलेला आहे, ठीक आहे, तो रुद्रदमनचा आहे. हा सुद्धा शोधलाय जेम्स प्रिन्सेपने, 1838 मध्ये जेम्स प्रिन्सेपने हा शोधलेला आहे, ठीक आहे. मी भाषा सांगितली, त्याची लिपी सांगितलेली आहे. आता घटना अशी आहे की ही जी सुदर्शन लेक आहे किंवा हा जुनागड हे आहे, जी सुदर्शन लेक होती याची अनेक वेळेस डागडुजी करण्यात आली. मग ती कोणी कोणी केली याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. मग ती कोणी कोणी डागडुजी केली तर सर्वात पहिल्यांदा चंद्रगुप्त मौर्याने. चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये तेथे एक अधिकारी आहे, जुनागड प्रदेशामध्ये त्याचा एक अधिकारी आहे, नाव आहे पुष्यगुप्त. तर पुष्यगुप्तने त्याची काय केली, त्याची डागडुजी केली, पॉसिबली तो फुटला असावा बाण, तर त्याची डागडुजी केली. नंतर अशोकाच्या काळात तुषासने त्याची डागडुजी केलेली आहे. अशोकाच्या तुषास तिकडचा गव्हर्नर आहे. नंतर मग रुद्रदमनच्या काळात जो आहे तो सुविशाख हा त्याचा तिकडचा गव्हर्नर असावा. आणि त्याच्यानंतर स्कंदगुप्ताच्या काळात चक्रपालित हा त्या तिकडचा गव्हर्नर असावा. तर हे त्या तिकडचे अधिकारी आहेत. आणि हे मगाशी तीन लेख म्हटले ना की त्याचे पर्वतावरती तीन लेख आहेत असे दगडातले, एक अशोकाचा, एक रुद्रदमनचा, एक स्कंदगुप्ताचा आहे. आणि त्यांनी त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, असं थोडक्यात त्याच्याबद्दल म्हटलं जाईल. त्याच्यामध्ये सर्वात संस्कृत मधला सर्वात प्रसिद्ध तो म्हणजे रुद्रदमनचा, जो 150 150 BCच्या आसपास तो लिहिला गेला असावा. ठीक आहे. अजून माहिती दिली आहे म्हणजे त्याने रुद्रदमनने त्याच्या शिलालेखामध्ये 6 प्रकारचे कर लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये विष्टी नावाचा एक कर, विष्टी म्हणजे बेगारी. बेगारी म्हणजे काय की जर तुम्ही शेतीच्या कामात गुंतले नसाल आणि तुम्ही एखादं चपला बनवत आहात किंवा तुम्ही सुतार काम करता आहात, तर तुम्हाला आठवड्यातला एक दिवस राजाकडे जाऊन काय काम करावं लागेल आणि त्याचा तुम्हाला मोबदला मिळत नसे, यालाच म्हटलं जाईल काय विष्टी. तर विष्टी किंवा बेगारी म्हटलं जातं. तर 6 प्रकारचे कर दिलेले आहेत. त्याने सातकर्णी राजा जो होता त्याला दोनदा हरवलेला आहे, याची सुद्धा माहिती त्याने दिलेली आहे. सातकर्णी राजा तर पुलवामी, वसिष्ठपुत्र पुलवामी याला त्याने सातवाहन किंग आहे त्याला हरवलेला आहे दोनदा, याची माहिती दिली आहे. यौधेय युद्ध केले त्याची सुद्धा त्याने, यौधेय म्हणजे पंजाब, याची सुद्धा त्याने माहिती दिलेली आहे. आणि स्वयंवर किंवा त्याने त्याच्या लेखांमध्ये स्वयंवराची सुद्धा माहिती दिली. तर ही सगळी माहिती आपल्याला त्याच्या शिलालेखांमध्ये सापडते. सो हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. जेव्हा रुद्रदमन स्पेसिफिकली येईल त्याच्यावर अजून चर्चा करू, पण सध्या फक्त ते शिलालेखाबद्दल. गिरनार शिलालेख, त्याला गिरनार सुद्धा म्हणतात, रुद्रदमनचा जुनागड शिलालेख सुद्धा त्याला म्हणतात. ठीक आहे. आणि पुढचं बघू, पुढचं म्हणजे शेवटचं एक बघू, ते म्हणजे प्रयाग प्रशस्ती. आणि थोडक्यात प्रयाग प्रशस्ती म्हणजे काय, तर गुप्त घराण्याचा सर्वात प्रसिद्ध सम्राट जो आहे तो म्हणजे समुद्रगुप्त. आणि समुद्रगुप्ताच्या दरबारामध्ये त्याचा कवी आहे, त्याचा दरबारी कवी आहे तो म्हणजे हरिषेण. या हरिषेणने, लक्षात घ्या, समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन म्हटलं जातं. आता याच्यामध्ये काही ना मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. मूळ हा जो तुम्हाला दिसतोय हा जो आहे, हा आहे आपला प्रयाग प्रशस्ती. प्रयाग प्रशस्ती म्हणजे काय, हा ऍक्च्युली आपण बघितलं तर हा अशोकाचा स्तंभलेख आहे. या अशोकाचा स्तंभलेख जो होता तो सुरुवातीला कौशंबीला होता, नंतर तो प्रयागला आणला गेला. याने अशोक राजाने आपले 13 इन्स्क्रिप्शन त्याच्यावरती लिहिलेले आहे. त्याच इन्स्क्रिप्शन वरती खाली, त्याच्या खाली जो आहे ते समुद्रगुप्तचा दरबारी कवी त्याने सुद्धा काय केलंय, त्याचे इन्स्क्रिप्शन लिहिले त्याच्यामध्ये. नंतर असं म्हणतात की जहांगीरने सुद्धा याच्यावरती इन्स्क्रिप्शन लिहायचा प्रयत्न केलेला आहे. सो अशा प्रकारे ही आहे प्रयाग प्रशस्ती. सुरुवातीला कौशंबीला होती, मग नंतर ती प्रयागला आणली गेलेली आहे.
गुप्त घराण्याचा सर्वात महान पराक्रमी सम्राट, ज्याने उत्तरेकडील 9 आणि दक्षिणेकडील 12 साम्राज्यांना जिंकलं, तो म्हणजे समुद्रगुप्त, ज्याला भारताचा नेपोलियन म्हटलं जातं. याने जे उत्तरेकडील 9 आणि दक्षिणेकडील 12 युद्ध केली, त्याने गणपती नाग वगैरेंना हरवलेलं आहे. वाकाटक, दक्षिणेकडील वाकाटक सोडले तर त्याने उत्तरेकडील 9 आणि दक्षिणेकडील 12 साम्राज्यांना हरवले. याची माहिती कोण देतो? तर त्याचा दरबारी कवी हरिषेण. आता याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा जो अशोकाचा जो पिलर आहे याच्यामध्ये अशोकाने आपल्या 13 लाईन्स लिहिलेल्या आहेत ब्राह्मीमध्ये, ब्राह्मी लिपीमध्ये. ठीक आहे. तर याने काय केलं म्हणजे, आणि भाषा कुठची आहे तर प्राकृत. ठीक आहे. तर याने कशामध्ये लिहिलेले आहेत? तर संस्कृतमध्ये. अशोक अनेक वेळा शांततेबद्दल सांगतो, तर हा हरिषेण त्याच्या युद्धाबद्दल सांगतो. असा वैशिष्ट्यपूर्ण असा हा असा अभिलेख आहे. गुप्त प्रशासनाची माहिती मिळते, दशमलव पद्धतीबद्दल माहिती मिळते. तर अनेक माहिती आहे. जेव्हा आपण स्पेसिफिकली समुद्रगुप्ताकडे जाऊ तेव्हा त्याच्याबद्दल माहिती सुद्धा मिळवू. ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि महरौली लोहस्तंभ लेख. आता महरौली जो आहे हे कुतुब मिनारच्या बाजूलाच असलेलं एक लोहस्तंभ. आपल्याला माहिती असेल भारतामध्ये असा एक लोहस्तंभ आहे जो 1500 वर्ष झाले गंजलेला नाही आहे. ठीक आहे. तो आहे महरौलीचा लोहस्तंभ. ठीक आहे. हा महरौलीचा लोहस्तंभ आहे, हा बरोबर कुतुब मिनारच्या बरोबर बाजूला आहे. कुतुब मिनारच्या बरोबर बाजूला आहे तो महरौलीचा लोहस्तंभ. ठीक आहे. आता या महरौलीच्या लोहस्तंभावरती चंद्र नावाची चंद्र लिहिलेलं आहे. सो चंद्र म्हणजे चंद्रगुप्त दुसरा असावा आणि चंद्रगुप्त दुसऱ्याने हा महरौलीचा गुप्त घराण्याचा सर्वात प्रसिद्ध राजा चंद्रगुप्त दुसरा, चंद्रगुप्त चंद्र म्हणजे चंद्रगुप्त दुसरा, आणि त्याने हा जो आहे लोहस्तंभलेख तयार केला असावा, जो जवळजवळ अजून 1500 ते 1600 वर्ष झालं अजून सुद्धा तो गंजलेला नाहीये. तर बाकी त्याची जनरल माहिती, तो किती 23 फूट उंच आहे, ते चंद्र लिहिले ते ज्याला गंज प्रतिरोधक आहे, 98% लोह आणि बाकी 2% इतर मिक्सचर आहे, त्याच्यामुळे तो हे नाही झालाय. मग त्याच्यामध्ये मग चंद्रराज लिहिलेला आहे, त्याची माहिती आहे. ठीक आहे. तर तो आधी म्हणतात की तो मथुराला होता विष्णू पर्वत, तो दिल्लीला कोणी आणला तर दिल्लीचा एक राजा होता अनंगपाल, त्याने आणला, तर ती माहिती आहे. पण हा आहे त्याच्यामध्ये महरौलीचा लोहस्तंभलेख. थोडक्यात आपण शिलालेख आणि स्तंभलेखांची थोडक्यात आपण माहिती घेतली. Thank you.